ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन, सातारा जिल्हा परिषद, खंडाळा पंचायत समिती आणि ग्रामपंचायत नायगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त नायगाव येथे भव्यदिव्य आणि प्रेरणादायी सावित्रीमाई जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रकल्प संचालक विश्वास सीत, गटविकास अधिकारी अनिल वाघमारे, जिल्हा अभियान व्यवस्थापक अंकुश मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातील उमेदच्या बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री प्रदर्शन करण्यात आले होते. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण वस्तूंचे 20 स्टॉल लावण्यात आले होते. सदर प्रदर्शनामध्ये पंचगव्य उत्पादने, लाकडी तेल घाण्यावरील तेल, तांदूळ, कडधान्ये, लाकडी खेळणी, मसाले, बासुंदी, चहा, कुकीज, कापडी व ज्यूट बॅग, कुळीथ पीठ, सूप, जवस व नाचणी लाडू, खणाचे ड्रेस, सॉफ्ट टॉयज, आवळा ज्यूस, उन्हाळी पदार्थ, तृणधान्य चिवडा आदी उत्पादनांचा समावेश होता. या विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी विधान परिषद सभापती डॉक्टर राम शिंदे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, माजी मंत्री छगन भुजबळ, आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अन्य मान्यवरांनी प्रदर्शनामध्ये सर्व गटांना भेटी देऊन बचत गटाच्या महिलांशी संवाद साधून गटांच्या नाविन्यपूर्ण व पारंपरिक उत्पादनांचे कौतुक केले.